हा आमचा चाळीचा गणपती, मायराम पंडित चाळीचा गणपती. <laughs> Thank you.
गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो नाचतो, पायी घागऱ्या करीती ऋण झुण, पायी घागऱ्या करीती ऋण झुण, नाद स्वर्गी पोचतो गणराज रंगी नाचतो नाचतो. कटी पीतांबर कसून भर जरी, कटी पीतांबर कसून भर जरी, बाल गजानन नर्तना सखरी, तुंदिल तनु तरी चपल साजिरी, तुंदिल तनु तरी चपल साजिरी, लावण्य साजतो गणराज रंगी नाचतो गणराज रंगी नाचतो नाचतो. नारद तुंबरू करीती गायन, नारद तुंबरू करीती गायन, करी शारदा वीणावादन, ब्रह्मा धरितो तालही रंगून,
आता आम्ही घरातले तसेच सार्वजनिक आमच्या एरियातले गणपती करतोय. तर लाईनीत एक एक करतो आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओजमध्ये आमच्या एरियातले गणपती आहेत. युवक मंडळ आहे, त्यानंतर अजून एक मंडळ आहे इथे तिथे. तर मग असे दोन तीन गणपती आहेत एरियातले, हे करून मग घरी जाऊ आम्ही. आजच्या दिवसापुरती इतकं.
ब्रह्मा धरितो तालही रंगून, मृदंग धिमी वाजतो गणराज रंगी, नाचतो गणराज रंगी, नाचतो नाचतो. देवसभा घन दाट बैसली, देवसभा घन दाट बैसली, नृत्य गायने मने हर्षली, गौरी संगे स्वये सदाशिव, गौरी संगे स्वये सदाशिव, शिशु कौतुक पाहतो गणराज रंगी, नाचतो गणराज रंगी, नाचतो नाचतो. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. सिंदूर चर्चित धवळे.